गाडी क्रमांक पंचवीस सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं एक भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आणि या ओपनच्या मैदानातला गाडी क्रमांक पंचवीस पळतो, त्यातला एक बाद झाला, दोन बाद झाले आणि इकडे दोघांच्यात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली ब्लॅक टायगर शंभून. गाडी क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी अमलपाळ बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव सूरज जगताप नेर या गाडीचा एक नंबर आला. विजेता गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. येऊ गाड्या चला सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस आणि पस्तीस गाड्या आत येऊ द्या.
चोवीस मध्ये सुंदर गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव.